6 लाखात 10 गुंठे, 6 लाखात 10 गुंठे. अहो 6 लाखामध्ये एक गुंठा सुद्धा भेटतो. आणि बघायला गेलं 6 लाखामध्ये
तसं बघायला गेलं तर 6 लाखात 10 गुंठे पण भेटतात.
अहो कुठं भेटणार, काय भेटणार?
अहो खरंच मित्रांनो, 6 लाखामध्ये 10 गुंठे भेटणार. खरंच मित्रांनो, तुम्हाला भेटणार आहे 6 लाखामध्ये 10 गुंठे.
अहो खरंच मंडळी 6 लाखामध्ये 10 गुंठे भेटणार आहे, मश्करी नाहीये, खरंच आहे.
खरंच मित्रांनो, हे 10 गुंठे 6 लाख काय आहे, कसे आहे, याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे.
मंडळी नुसतं व्हिडिओ नका बघा, खरेदी करायला सुद्धा या इथं, कारण की फक्त 6 लाखामध्ये 10 गुंठे सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत नावावरती डायरेक्टली आणि डायरेक्टली ताबा सुद्धा भेटणार आहे आणि पुण्याच्या अगदी जवळच असणार आहे.
तर चला मंडळी, आता व्हिडिओ संपूर्ण पाहूया आणि संपूर्ण माहिती घेऊया.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property view channel आहे. रिअल इस्टेटचे आहे पण एजंट ब्रोकर नाही आणि कुठल्याही ब्रोकरेज चार्जरचा चार्जर नाही, चार्जेस त्याचा मी समर्थन करत नाही. आणि बघायला गेलं हे ब्रोकरेज चार्जेस कशाला द्यायला पाहिजे सांगा तुम्ही. पण इथं आज जे आणलेलं तुम्ही स्टार्टिंगलाच बघितलं, शाहिदभाईंनी पण सांगितलं, मीनी पण सांगितलं आणि मी डिटेल तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. एक कृपा करा, कृपा करा फक्त की हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आरामशीर बघायचं आणि 6 लाखामध्ये 10 गुंठे, खरंच बोलतो मी खोटं बोलत नाही अजिबात, मी टाइमपास करायला नाही आलेलं किंवा माझा व्हिडिओ खूप व्हायरल व्हायला पाहिजे तसं नाहीये. तुमच्या कृपेने माझे व्हिडिओ व्हायरल असतातच. बघायला गेलं ही जे आणलेलं आहे हे प्लॉट आणलेले तुमच्यासाठी आणि हे लोकेशन काय आहे ह्याची संपूर्ण माहिती घ्या. पण त्याच्या अगोदर मला हे सांगा की तुम्ही एवढे हजारो लाखो लोक मला बघतात तर ते कुठून बघतात? तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून का पुण्यामधून किंवा भारताच्या बाहेरून बघत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज करा. आणि भरपूर लोकांचा असा प्रॉब्लेम होतो की त्यांना जे व्हिडिओ आहे 2 वर्षाचे जुने व्हिडिओ भेटतात, कारण की जे 8 लाखाचे बनवलेले आहे किंवा 10 लाखाच्या फ्लॅटचे व्हिडिओ बनवलेले आहे ते भेटतात आणि ते म्हणतात की वाघोलीमध्ये, ते म्हणतात हडपसरमध्ये. अहो काय कमाल झाली. आणि तो प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, कशामुळं हे प्रॉब्लेम घडतो की मंडळी तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलेलं आहे, पहिला तो सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉन घंटीला ऑल करा, कारण की Pune Property Views वर असे कमीत कमी बजेटची प्रॉपर्टी स्वस्त स्वस्त आणि कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी कोण आणतो? अहो, आम्हीच आणतो ना मंडळी. मंडळी, आज पण तुमच्यासाठी फक्त 6 लाखामध्ये 10 गुंठे. हे ऐकायला तुम्हाला कदाचित मस्करी वाटत असेल, पण ह्याला मस्करीमध्ये नका घ्या, हे खरंच आहे. 10 गुंठे फक्त 6 लाखामध्ये. आणि विचार तुम्ही करत असाल की हा लोकेशन कुठला आहे, तर सांगतो मी तुम्हाला, हे 6 गुंठ्याचा जो लोकेशन आहे तो पण सांगणार आहे. पण मंडळी, तुम्हाला शेती, चला शेती तुम्हाला खरेदी करायची असेल फक्त 1 लाख रुपये गुंठ्यानी, 1च लाख रुपये गुंठ्यानी ती पण शेती उपलब्ध आहे. बाजूला जो नंबर दिसत आहे ना, तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवर मला थेट संपर्क करू शकतात. नंबर आहे 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. कृपया करून प्लीज एक रिक्वेस्ट आहे की कॉल करू नका, व्हॉट्सअपला तुम्ही आरामशीर मेसेज करा, तेवढा वेळ आहे. कारण कमेंट बॉक्समध्ये लोक काय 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 मेसेज करतात, मला असं वाटतं की आज पण लोक कमेंट बॉक्समध्ये मेसेज केल्याशिवाय राहणार नाही, कारण की ते म्हणणारच, ते सांगणारच की हे काय लावलेले ह्यांनी, अगदी 6 लाखामध्ये 10 गुंठे कुठून आणलेले. मंडळी, हे 6 लाखामध्ये 10 गुंठे आणलेलं आहे ना, हे तुमच्यासाठीच आणलेलं आहे. बघायला गेलं हे 10 गुंठे जे आहे हे प्लॉट आहे 10 गुंठेचे. आणि 10 गुंठे का ठेवले आम्ही माहिती तुम्हाला, की इथं सेपरेट 7-12, सेपरेट खरेदी खत, हे सगळं तुमच्यासाठी इथं होणार आहे. आणि हे जे प्लॉट जे आहे हे ॲग्रिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. ॲग्रिकल्चर प्लॉटला कमीत कमी 10 गुंठे खरेदी करायला लागतात, 10 गुंठे. ओके, 10 गुंठे खरेदी केलं तर तेव्हा तुमचा 7-12 खरेदी खत हे भेटतो तुम्हाला. आणि 8चा उतारा विसरू नका. आणि डायरेक्टली तुम्हाला आम्ही ताबा देऊ राहिलेले. मंडळी, शेतीबद्दल मी तुम्हाला सांगतो, ही शेती जी आहे ना 1 लाख रुपये गुंठा, 1 लाख रुपये गुंठा जी शेती आहे ही संपूर्ण शेती आहे, ग्रीन झोनच आहे. आणि ही शेती जी आहे हे केडगाव रेल्वे स्टेशन पासून फक्त 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. Kedgaon Pune Solapur road, Pune Solapur road माहिती तुम्हाला नाही माहिती असलं तर एकदा तुम्ही सर्च करून पहा की पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला, केडगाव चौफुल्याच्या इकडंच मोरगाव आहे. मोरगावाला नाही जायचं आपल्याला, आपल्याला जो आहे केडगाव चौफुल्याच्या मधोमधच नंबर दिलेला आहे. जास्त हे करू नका, सर्च करू नका, आमच्या नंबरवर संपर्क करा आणि डायरेक्टली ओके. आणि मंडळी अजून एक सांगतो, हे जे 6 लाख रुपयांनी 10 गुंठे जागा तुम्हाला बघायला यायचं असलं, शाहिद भाऊ तुम्हाला लोकेशन सांगणार आहे, पण मी एवढं सांगतो की इकडं आपली गाडी जाती डायरेक्टली 1000 रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे. 1000 रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे. 1000 रुपये तुम्ही पेड केले तर आपली गाडी तुम्हाला पिकअप करणार आहे आणि ते प्लॉट दाखवून आणणार आहे. आणि तुम्ही बुकिंग केला, तुम्ही खरेदी केला तर ते 1000 रुपये आपण परत करणार आहे. कारण की बरेचसे लोक असे आहे की ते नुसते येतात आणि बघून जातात, पण आम्ही त्यांना सेकंड वेळेस कॉल करत नाही, कारण की आम्हाला माहिती ते इंटरेस्ट नाहीये त्यांना. कारण की आज बघा इंटरेस्ट तर सगळ्यांना सगळेच असणार आहे हे टायटल बघून. तर मंडळी, मी तुम्हाला शाहिद भाऊकडे नेतो. शाहिद भाऊ तुम्हाला संपूर्ण या प्लॉट जे आहे 10 गुंठे त्याचा लोकेशन सांगणार आहे, त्याच्या लेआउट बद्दल चर्चा करणार आहे आणि कसं काय आणि कुठला लोकेशन हे सगळं काही तुमच्या समोर ते सादर करणार आहे. तर मी शाहिद भाऊला आमंत्रण करतो.
पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मित्रांनो आपल्या या रिअल इस्टेटच्या चॅनलवरती Pune Property Views. आणि याच्यावर आज तुम्ही जे टायटल बघितलं आणि ते टायटल बघून तुमच्या मनामध्ये भरपूर काही प्रश्न आले असतील की हे 6 लाखामध्ये 10 गुंठे, कधी 10 लाखामध्ये 10 गुंठे, कधी 20 लाखामध्ये 10 गुंठे, कधी कधी तर 40 लाखामध्ये पण 10 गुंठे हे प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर प्रत्येक प्रॉपर्टीमध्ये जे आहे हे थोडंसं वेगवेगळे पण आहे, लोकेशन वेगळे आहेत, एरिया वेगळा आहे, सर्व काही. आणि जागेचा जे लोकेशन आहे ते प्राईम लोकेशन असणे गरजेचं आहे. आता भरपूर जागी जे आपल्या आपण जागा घेतो, 10-10 गुंठेचे जे प्लॉट असतात, 20 गुंठेचे, एकरचे, ते जास्त करून शेतामध्ये, डोंगरामध्ये किंवा आउटसाईडला असतात. पण आपण तुमच्यासाठी एकदम गाव लोकवस्तीच्या जवळ 10 गुंठ्याचे असू दे, 1 गुंठ्यांचे असू दे किंवा 5 गुंठ्याचे असू दे, हे असेच वेगवेगळे प्लॉट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. आता हे जे नवीन प्लॉट आलेले आहेत हे कुठे आहे, किती रुपयाला आहे, खरंच 6 लाखालाच आहे का किंवा जास्त किंमत आहे, असं काही नाहीये. प्रत्येक प्लॉटचं आणि व्हिडिओचं एक वेगळं टार्गेट आहे आणि वेगळं आम्हाला तुम्हाला सांगण्याचं एक जरी आहे की त्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला वेगवेगळ्या प्लॉटची, जागेची सर्व माहिती आम्ही तुम्हाला देतो. पण भरपूर लोक जे असतात, काहींना 10 गुंठे हवे असतात, काहींना 1 गुंठा हवा असतो, काहींना 2 गुंठे हवा असतो, कुणाला कॅश हवा, कुणाला EMI वर हवा. तरी असे भरपूर काही सर्व वेगवेगळे लोक असतात. तर त्या लोकांमधून आता तुम्ही कुठली, तुम्हाला काय हवं, 1 गुंठा हवा का 10 गुंठे हवे, हे तुमच्यावर आहे. कारण की जर तुम्ही 10 गुंठे घ्यायचा विचार करत आहात आणि हे 6 लाखामध्ये 10 गुंठे, तर हे शेतीची जागा आहे आणि ही शेतीची जागा इथे जर तुम्ही शेती करणार असाल तर हे तुम्हाला शेतीसाठी फायद्याचे आहे. राहण्यासाठी कमीत कमी ते 10 ते 15 वर्ष हा चा कालावधी हा डेव्हलपमेंटसाठी लागणार आहे. जर तुम्हाला लगेच डेव्हलपमेंट हवं आणि लगेच तुम्हाला तिथं राहायचं असेल, घर बनवायचं असेल, तर त्यासाठी तुमच्यासाठी आम्ही त्याच एरियामध्ये केडगाव रेल्वे स्टेशनपासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर 2 लाख रुपये गुंठा, 3 लाख रुपये गुंठाच्या हिशोबाने 10-10 गुंठ्याचे, 20-20 गुंठ्याचे प्लॉट्स आहेत. आणि असे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आपल्या व्हिडिओमध्ये कंपनी बनलेली आहे, विहीर आहे, ऊस आहे लागलेला, चालू शेती आहे, बागायत आहे किंवा राहण्यासाठी हे करण्याच्या लोकवस्तीच्या अगदी जवळ सुद्धा प्लॉट आहे. मग त्यामध्ये तुम्हाला कुठलं लोकेशन आवडतं, तुम्हाला कुठल्या लोकेशनला तुमचं प्लॅनिंग काय आहे, या सर्व गोष्टीची माहिती घेण्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल करू शकता, SMS करू शकता. आणि त्या SMS मधून तुम्ही जी सर्व माहिती आहे, म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला काय हवं, 1 गुंठा हवा का 10 गुंठे हवं का फक्त माहिती घ्यायची आहे हे 6 लाखाची 10 गुंठ्याची, तर त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता. आणि जर साईट व्हिजिट करायची असेल तर तुम्हाला एक दिवस आधी कॉल करून आमच्या ऑफिसच्या ॲड्रेसवर येणं गरजेचं आहे. कारण की सकाळी लवकर आले तर हा जो एरिया आहे हा पुणे सोलापूर रोड केडगाव रेल्वे स्टेशनपासून जो मोरगाव रोड आहे त्या मोरगाव रोडवरती हे प्राईम लोकेशन म्हणजे हायवेपासून कमीत कमी 1-1.5-2 किलोमीटर आहे. आणि ह्याचा जो रेट आहे ते तुम्हाला 10-10 गुंठ्याचे प्लॉट करून भेटणार आहे. त्यामध्ये 1 गुंठा 2 गुंठे भेटणार नाहीये. जर तुम्हाला घ्यायचे असेल 6 लाखात 10 गुंठे तर तुम्हाला संपूर्ण 10 गुंठेच घ्यावे लागणार आहेत. 1 गुंठा घ्यावं तिथं भेटणार नाही. हा, तुम्ही राहण्यासाठी घेऊ इच्छिता तर पुण्यापासून फक्त 35 किलोमीटरवरती पुणे सोलापूर रोड यवतमध्ये पण तुमच्यासाठी 3.5 लाख, 4.5 लाख, 5.5 लाख वाले प्लॉट आहेत. तसेच पुणे नगर रोडवरती सणसवाडी, शिक्रापूर, रांजणगाव या रोडवर सुद्धा तुमच्यासाठी 1 गुंठ्याचे, 10 गुंठ्याचे प्लॉट आम्ही घेऊन आलेलो आहे. आता भरपूर जे प्रोजेक्ट आहे ते संपत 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 चाललेले आहे आणि नवीन नवीन प्रोजेक्ट हे ओपन होत चाललेले आहेत. जसं की हे जे शेती घेणारे लोक आहेत, ज्यांना शेती करायची आहे किंवा पुण्यापासून जवळ शेती हवी आहे, त्यांनी पुणे सोलापूर रोड वर शेती घ्यावी. कारण की इथे बागायत करणे किंवा शेती करणे सोपे आहे, पाणी आहे, लाईट आहे, रस्ता आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या रोडवर भेटणार आहेत. तसेच पुणे नगर रोडवरती तुम्हाला फक्त राहण्यासाठी प्लॉट भेटणार आहे. 1 गुंठा घ्या किंवा 10 गुंठे, पण भरपूर लोकांचं बजेट जे आहे ते 10 गुंठे घेण्याचं नसणार आहे. कारण की पुणे नगर रोड हा MIDC सारखा परिसर आहे आणि या MIDC सारख्या परिसरामध्ये 1 गुंठा किंवा 2 गुंठे किंवा 10 गुंठे घेणे हे आपल्या सामान्य लोकांच्या बजेटच्या बाहेर आहे.
तर आपण इथे तुमच्यासाठी स्कीम आणलेली आहे की पुणे नगर रोडवरती तुम्हाला घर बनवण्यासाठी 50% फक्त डाऊन पेमेंट करायचं आहे. 50% जो EMI असणार आहे तो 0% व्याजदराने तुम्हाला EMI भरायचा आहे. त्यामध्ये 5,000 भरू शकता, 10,000 भरू शकता किंवा 20, जशी तुमच्याकडे पैसे येतील तसं तुम्ही 2 वर्षामध्ये, 1 वर्षामध्ये तुम्ही क्लिअर करू शकता. तर मित्रांनो, ही संधी सोडू नका. ज्यांना शेती घ्यायची आहे त्यांनी सोलापूर रोड चॉईस करा. ज्यांना घर बनवायचं आहे, राहायचं आहे, इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, या सर्व तर पुणे नगर रोड पण आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ तर संपूर्ण बघितला असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा नाही आवडला तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करू शकता. आणि कासिमभाईचा तर प्रश्न आहेत की तुम्ही कुठून बघता, कुठून बोलता आणि तुम्ही कुठून येणार आहात, कधी येणार आहात, तुमचे अपॉइंटमेंट घेऊन ठेवा. कारण की रोजच साईट व्हिजिट होत आहे, रोजच लांबून लांबून लोक येत आहेत. आता आज जे लोक आलेले आहेत, अकोल्यावरून आली होती, ते पण येणार आहेत. तर त्यांना घेऊन आता आम्ही साईटवर जाणार आहोत. तर तुम्हाला शायद मला वाटतं तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पण बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ पण सोडायचा नाही, कारण की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह आम्ही त्या जागेवर जाऊन तुम्हाला लोकेशन दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच, कासिमभाईचा पण आहे, माझा पण आहे. तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला पण दाबा, कारण की नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच भेटणार आहे तुम्हाला. तर भेटूया पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.